Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. बदलापूरमधील शाळेत दोन चिमुकलींवर झालेल्या अत्याचाराप्रकरणी येत्या 24 ऑगस्ट रोजी महाराष्ट्र बंदची हाक महाविकास आघाडीने दिली आहे. विधानसभेच्या जागा वाटपाची चर्चा करण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांची बुधवारी बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत जागा वाटपाचा मुद्दा बाजूला ठेवून बदलापूरातील घटनेवर चर्चा करण्यात आली आणि या विरोधात आवाज उठविण्यासाठी महाराष्ट्र बंद करण्याचा निर्णय घेण्यात आला. या बंदमध्ये मविआतील सर्व घटक पक्ष सहभागी होणार आहे. डॉक्टर, वकील, पालक यांनाही बंदमध्ये सहभागी होण्याचे आवाहन मविआच्या नेत्यांनी केले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांना केंद्राने Z+ दर्जाची सुरक्षा पुरवली आहे. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने केंद्र सरकारने हा निर्णय घेतला आहे. आगामी महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शरद पवारांचे वेगवेगळ्या जिल्ह्यात दौरे सुरू झाले आहे. काही महिन्यांपूर्वी पवारांनी मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणस्थळी भेट घेतली होती. त्यावेळी रस्त्यात काही आंदोलकांनी त्यांच्या ताफ्याला काळे झेंडे दाखवले होते. तसेच आगामी काळात आरक्षणाच्या मुद्द्यावरून राज्यातील राजकारण तापण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत पवारांच्या सुरक्षिततेचा आढावा घेण्यात आला होता. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या विद्यार्थ्यांनी IBPS परीक्षा आणि MPSCची राज्यसेवा संयुक्त पूर्व परीक्षा या दोन्ही परीक्षा एकाच दिवशी ठेवण्यात आल्याने केलेल्या आंदोलनास राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष शरद पवार यांनी समर्थन दिले आहे. विद्यार्थ्यांच्या न्यायासाठी रस्त्यावर उतरलेल्या आंदोलनकर्त्यांना पवारांनी त्यांच्या मागण्यांबद्दल सरकारकडून योग्य प्रतिसाद न मिळाल्यास आंदोलनात सहभागी होण्याचा इशारा दिला आहे. गोंदिया जिल्ह्यात सध्या SC ST जातीय वर्गीकरणाच्या विरोधात भारत बंद पुकारण्यात आला होता. शहरी भागाप्रमाणे ग्रामीण भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात बंद दिसून आला. विविध मागण्यांसाठी पुकारलेल्या बंदाला मात्र गोंदिया तालुक्यातील रावणवाडी येथे रास्ता रोको आंदोलन करत चक्काजाम आंदोलन करण्यात आले होते. त्यामुळे मध्य प्रदेश राज्यातील बालाघाटवरून गोंदियाकडे येणारे व जाणारे ट्रक, चारचाकी गाड्या राज्यमार्ग सकाळपासून वाहतुकीसाठी रोखून धरण्यात आला होता. या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांची वाहतूक थांबवण्यात आली होती. हा महामार्ग रोखून धरल्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांना मोठा मानसिक त्रास सहन करावा लागला.
मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे यासाठी मनोज जरांगे पाटील हे लढा देत आहे. कुणबी प्रमाणपत्राच्या आधारे ओबीसी कोट्यातून मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे अशी आग्रही भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतली आहे. सरकारने अद्याप मराठा समाजाला आरक्षण दिलेलं नाही, त्यामुळे सरकारच्या विरोधात लढण्याची भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीत 288 मतदारसंघात उमेदवार उभे करून सत्ताधारी आमदारांना पाडण्याचा इशारा मनोज जरांगे यांनी दिला. अशातच भाजपाच्या नेत्यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली आणि विधानसभा निवडणुकीत उमेदवारी देण्याची मागणी त्यांनी केली आहे. भाजप किसान मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष रमेश पोकळे यांनी मनोज जरांगे पाटील यांची भेट घेतली. यावेळी त्यांनी विधानसभा निवडणूक लढविण्याची इच्छा बोलून दाखवली. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. महाराष्ट्रात काहीच दिवसात विधानसभेची निवडणूक होणार आहे, त्यामुळे राजकीय घडामोडींना वेग आला आहे. महायुती आणि महाविकास आघाडीत हालचालींना वेग आला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीत एक नवा पक्ष सामील होण्याची शक्यता आहे. राज्यातील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर MIM महाविकास आघाडीत सहभागी होण्याची शक्यता आहे. राज्यात MIMची महाविकास आघाडीसोबत आघाडी होण्याची शक्यता आहे. MIMने महाविकास आघाडीसोबत जाण्याचे संकेत दिले आहे. महाविकास आघाडीकडून सुद्धा MIMला सोबत घेण्याची दाट शक्यता आहे. बदलापूर लैंगिक अत्याचार प्रकरणात गुन्हा लपविल्याप्रकरणी संबंधित शाळेवर कारवाई करणार असल्याची माहिती राज्य सरकारतर्फे उच्च न्यायालयात दिली. उच्च न्यायालयाने बदलापूर प्रकरणात सुमोटो याचिका दाखल करून घेतली होती. या याचिकेवर तातडीने सुनावणी झाली तेव्हा उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने पोलीस आणि राज्य सरकारच्या कारभारावर ताशेरे ओढले. लोकांनी रस्त्यावर उतरल्यानंतर तुम्हाला जाग येणे हे खेदजनक आहे, अशा शब्दात न्यायालयाने राज्य सरकारला चपराक लगावली. राज्यभरातील अंगणवाडी सेविकांना मानधनवाढ, महागाई भत्ता आणि ग्रॅच्युइटीचा लाभ देण्याबाबत कार्यवाही सुरू आहे. त्यातील वेतनवाढ आणि महागाई भत्त्याबाबत शासन निर्णय लवकरच होईल असे आश्वासन एकात्मिक बालविकास योजनेचे आयुक्त कैलास पगारे यांनी बुधवारी अंगणवाडी सेविकांना दिली. त्यामुळे असहकार आंदोलन मागे घेण्यात आले असून अंगणवाडी सेविका नियमितपणे काम करतील अशी माहिती महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती निमंत्रक शुभा शमीम यांनी दिली. मानधनवाढ, महागाई भत्ता आणि ग्रॅच्युइटी या मागणीसाठी अंगणवाडी सेविकांकडून मागील महिनाभर असहकार आंदोलन करण्यात येत होतं.
दौंड तालुक्यातील कुरकुंभ प्राथमिक आरोग्य केंद्रात परिसरातील गरोदर मातांसाठी ओटी भरण आणि डोहाळ जेवणचे कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी परिसरातील गरोदर मातांनी मोठी हजेरी लावली. यावेळी गरोदर महिलांची वैद्यकीय तपासणी करून गर्भावस्थेमध्ये कशी काळजी घ्यायची याबाबतची माहिती प्राथमिक आरोग्य केंद्रामार्फत देण्यात आली.
नमस्ते. आज प्राथमिक आरोग्य केंद्र कुरकुंभ येथे आपल्या गर्भवती मातांचा डोहाळ जेवणाचा आणि ओटी भरण्याचा कार्यक्रम करण्यात आला. या कार्यक्रमासाठी आम्हाला ग्रामपंचायतचे जे सरपंच आहेत सुनील खंडाळे आणि उपसरपंच संजय शितोळे यांनी वैयक्तिक पातळीवर जाऊन आर्थिक आणि बाकी सगळ्या पद्धतीने त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे. आणि या कार्यक्रम करण्याचा मेन उद्देश असा आहे की शासकीय हॉस्पिटल किंवा सरकारी हॉस्पिटल म्हटलं की थोडंसं निगेटिव्हिटीचं वातावरण असतं, तर कुठेतरी ह्या डोहाळ जेवणाने या ज्या माता आहेत किंवा ज्या लाभार्थी आहेत त्यांना कुठेतरी हे PHC हे प्राथमिक आरोग्य केंद्र आपलंच आहे, आपलं याच्यावर अधिकार आहे. आपल्याकडे येणाऱ्या ज्या आशाताई आहेत या केवळ आशा सेविका नसून त्या आपल्या मैत्रीण आहेत, आपल्या भगिनी आहेत, असा भाव कुठेतरी निर्माण व्हावा आणि एक इमोशनल कनेक्ट जो आहे शासकीय यंत्रणा आणि लाभार्थ्यांमध्ये तो तयार व्हावा, हा याचा मूळ उद्देश होता. यामध्ये आपण सर्व गर्भवती मातांच्या तपासण्या केल्या आहेत, त्यांची हौस भागवावी म्हणून आपण इथे पाळणा, फोटोग्राफी आणि गायनाचा कार्यक्रम, थोडासा नृत्याचा कार्यक्रम असा आपण सर्व करून या कार्यक्रमाला कुठेतरी अनौपचारिक किंवा घरगुती स्वरूप देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या योगे शासनाच्या ज्या विविध स्कीम आहेत की आपण मातांना ज्या आहार असेल किंवा बाकी जे लाभ आपण पोहोचवतो तो त्यांच्यापर्यंत पोहोचावा, हा यामागे उद्देश होता. आणि मला असं वाटतं की एकूण ज्या आमच्या लाभार्थी आहेत, भगिनी आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आणि त्यांची याच्यामध्ये जो सहभाग आहे तो पाहून आम्ही कुठेतरी या केलेल्या उपक्रमामध्ये यशस्वी झालो असे मला वाटते आहे. आणि मला असं वाटतं की यापुढे आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्रातर्फे पुरवल्या जाणाऱ्या सर्व सेवा तळागाळातल्या लाभार्थ्यांपर्यंत, पेशंट्सपर्यंत पोहोचतील असा विश्वास मला कुठेतरी वाटतो.
राज्यभरात विश्रांती घेतलेल्या पावसाने पुन्हा एकदा हजेरी लावली आहे. अनेक भागात मुसळधार पाऊस कोसळत असल्याने पूरस्थिती निर्माण झाली आहे. राज्यातील कोकण, मध्य महाराष्ट्र, विदर्भ या भागांमध्ये मंगळवारपर्यंत वादळी वाऱ्यासह मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मराठवाड्याच्या काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. दरम्यान हवामान विभागाने राज्याच्या काही भागात येलो अलर्ट जारी केला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.